बाई आलाय घास कापत, एक दोन मुठ्या घेते झालंच.
आज खुश आहे का काय आहे ना ते आज एकदाच बोलून टाकू.
किती राहिलाय काय ना आता.
झाला घास कापायचा.
हा होतोय ना. काय झालं म्हणायचं,
काय चाललंय?
काय नाही एवढा घास कापून म्हणलं आता जावा घरी, काम नाही काही नाही, परत स्वयंपाक स्वयंपाक करायला लागावं लागतं लवकर.
होय, लयच लयच अवघड झालं पण बरं का.
हा बोला की. आता तोच विषय काढून अगोदरच मी त्या टेन्शन मधून जरा बाहेर पडाय बघते, तर तुम्ही परत आले का ती टेन्शन घेऊन माझ्या पुढे?
अरे मस्त मान्य आहे, ठीक आहे, पण माझं एक म्हणणं होतं तुला. हम्म?
काय आता
विषय असा आहे की हो, तुझं लग्न झालं, तुझ्या घरच्यांची मान्यतेनुसार झालं, सगळं ठीक झालं, मान्य झालं. आणि जी घडणार नव्हतं ती घडलं. त्याला आपल्याला आता कोणाकडे बोला हात आहे का काय का काय तवा. हा
ते बी आहे.
हा तिकडे खाली बस ना, तुला म्हणजे व्यवस्थित सांगतो, दुसरं काय नाही, बस सांगतो साई.
काय
हो कवर तू असं मोकळं कपाळ घेऊन हिंडणार, हा बरोबर नाही.
आता जवळ राहायचंय तवर तसंच राहायचं आता काय.
हा हो, तुला तर माहित होतं माझं पहिलं तुझ्यावर प्रेम होतं, आणि घरच्यांच्या म्हणण्यानुसार तू जाऊन लग्न केले. हा
मग आता करावं तर लागलंच ना, आई बापांच्या विरोधात जाऊन काय करणार आहे मी?
तुला वाटत नव्हतं का बाबा की माझ्याबरोबर लग्न करावं त्यावेळेस? वाटतच होतं का नाही करावं म्हणून?
मस्त वाटत होतं, पण आता काय उपयोग आहे त्या गोष्टीचा बोलून बी? हा
उपयोग कसा नाही उपयोग, अर्थ तुला पटवून दाखवला तर तुझं घरचे सुद्धा कोण काय बोलणार नाही तुला.
का
हो आता तुला त्या गोष्टीची गरज, आता सध्या तुला साथीदाराची गरज आहे. आयुष्य एकटं इथून पुढे जगणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही, अख्खं आयुष्य जायचं तुझं. हा मी का खोटं बोलतोय का मग सांग बरं तुला?
ते आहेच, खोटं नाही, पण ते आता ते होऊ शकत नाही ना, शक्यच नाही ते.
ऐक ऐक एक मिनिट एक मिनिट, अरे ऐक मी काय बोलतोय. माझं तुझ्यावर असं बी प्रेम होतं, मी काय तुला दादागिरी करायला नाही आलो इथं तुझ्यापाशी.
हा हा कोणी बघितलं तर उगाच नाव ठेवते, कोणी येतं इथं शेजारी पाजारी.
माझं तुझ्यावर कोण कोण बघा येणार आहे तेव्हा?
हा
मी तात्याला बोलू का ह्या विषयावर, मला सांग.
बोलायला तर पाहिजे ना.
म्हणून तुला मी इकडे डायरेक्ट राहणार राहणार आणि भेटायला इकडे तुमच्या घराकडे नाही शिरलो, दुसरं काहीच कारण नाही. हो म- मला बी लग्न करायचं होतं तुझ्यासोबत, नाही झालं ठीक आहे, योगा योगाला योगा योगाने तुझ्या नवऱ्याचं असं झालं, एक्सपायर झाला. मी मला माझ्या मनी नव्हतं, ध्यान नव्हतं, मग झाला. पण मग म्हणलं तू तरी का असा आयुष्य जगावं, मला वाटलं की आपण दोघांनी एकत्र यावं, मला वाटतं, म्हणून मी तुला डायरेक्टली विचारायला आलोय.
तसं कसं जमन आता इथं सासू सासरे आई बाप ह्यांना सगळ्यांना तोंड कसं देणार ना.
का नाही जमणार? अरे मी मी करतो ना समजायला कन्व्हिन्स. हा मी घरी तात्याला जाऊन म्हणतो तुमच्या, हा का आता झालेली गोष्ट विसरून जा म्हणे, कसंही म्हणणार आता तिला बी आयुष्य एवढं जगणं कठीण आहे, मला तुमच्या खुशीभर लग्न करायचं म्हणतो डायरेक्ट. मग तर काय प्रॉब्लेम आहे तुला?
पण तात्या हा म्हणते ना का, तात्या पहिलेच विरोधात होते आपल्या,
आत मला एक सांग, अरे मला सांग ना तू, तात्याला काय एवढं गरज आहे अशी वाटतंय का आपली पोरगी अशी विधवा राहावं, सुन्या कपाळाची राहावं? हां त्यांना वाटतं ना आपल्या बी पोरीचं आयुष्य चांगलं चालावं, असं वाटत नाही का मला सांग ना?
त्यांना वाटायला वाटतं पण आता तरी बी विरोधच करणार आहेत ते, कारण की आपला पहिलाच विरोध होता आपल्या लग्नाला.
हो हो ऐक, असू दे, पहिल्या विरोधाचा विषय नाही. तुला जर आत्ताच हो वाटत असेल ना तर घरचे सुद्धा काय म्हणणार नाही. तुझं हो असलं ना मी त्यांना काही करून कन्व्हिन्स करतो. हा तिथून पुढे जर त्यांनी नाही म्हणले ना तर मी विषय बंद करेन. पण तुझा हा ऐका नाही मला हे तर कळू दे अगोदर.
नसायला काय असं काही वाईट नाहीये, पण नको वाटतं नाही का असं म्हणजे.
आता जेवढं होऊन झालं जवळजवळ सहा सात महिने होऊन गेलं फार. हां मी मी तुला सांगतो, मी तुझ्या घरापासून दोन तीन बारे जाऊन आलो या, कारण की तुझ्या आव परिस्थिती काय आहे आता मला सुद्धा माहिती आहे, लोक काय मागं नावं ठेवतात ही सुद्धा मला माहिती आहे.
काय नाही.
तुझ्या मनात असलं ना नक्की सांग मला, म्हणजे मला ह्या विषयावर जाऊन घरी बोलायला लगेच. मला सांग, मला मला एक सांग, तुझ्या मनात आहे का नाही खरं सांग.
माझ्या मनात पहिल्यापासून माझ्या मनात पहिल्यापासूनच होतं नको इथं लोक आहेत ना लई चर्चा करा.
पण मला सांग, समजा मी घरी विचारलं तू लग्न करशील का नाही माझ्या घरचीच हो म्हणले
घरच्यांचं जर हो असेल तर मी करायला तयार.
खरं ना?
हा तसं नाही
ठीक आहे ठीक आहे, मी तुझ्या घरी आज जातो संध्याकाळी, कन्व्हिन्स करतो, काही असो मी सक्सेसफुल करतो. ऐक, ही जी चाललंय ना माझ्या डोक्यात विचार आहे, हो भविष्यात समाज सुद्धा या गोष्ट एक्सेप्ट करेन का हे माहीत नाही, पण मी तुला माझ्या आयुष्यात एक्सेप्ट करायला तयार आहे, ही मी माझं वैयक्तिक सांगतोय.
तसं नाही, पण आता तुमचं लग्न नाही झालं, माझं लग्न झालंय आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं लग्न झालं, आता नवरा नाही राहिला मस्त लय दिवस, पण तरी पण झालतं एवढं तर डाग आहे ना माझ्यावर.
अरे असून द्या, मला तर तेवढ डाग तुझ्यावरचा पुसून काढायचा आहे. का माणसाने विद्वेषी लग्न करून तिचं आयुष्य सुधारवणं असं लोकांना वाटू नाही का? जी मला वाटलंय आज माझं बघून दोन चार लोकांना अनेक वाटन आणि दोन चार मुलींचा संसार चांगला होत्या. हां हो, मला तू आवडती, माझं पहिल्यापासून तुझ्या प्रेम बी आहे, तुझ्या मनात काय नसेल असं माझ्याविषयी तुझा भाऊ, तर मी आत्ता घरी गेला तात्यांना विचार तुमच्या. परत फक्त तू काय पलटू नकोस की बाबा मला नाही असं तसं. तुझं खरं सांग तर मी विचारतो, हो म्हण तर सांगतो.
तसं काही विषय नाही. मा आज आहे ना घरच्यांचे जर हरकत नसेल तर माझा काहीच विषय नाही ह्याच्यात.
ठीक आहे चालेल.
तर तसं माझा संसार जर चांगला होणार असेल तर त्यात मला काय विघ्न आणायचं.
बरी ऐक, मी घरच्यांना जाऊन आता समजा विचारतो. अगोदर आमच्या घरच्यांना घेऊन समजायला समजून सांगतो आणि डायरेक्ट तात्यांकडे घेऊन येतो.
पण माझं घरचे म्हणते का, माझ्या घरचे होते पण तुमच्या घरचे नाही होणार.
मान्य होणार माझ्याकडे लागलं ते तू फक्त लग्नाला होय ना?
नाही, माझी होय.
ठीक आहे, चालेल, मी करतो काय करायचं. काळजी घे.
तुमच्या तुमच्या घरची बघा.
ठीक आहे, तू काळजी घे फक्त. हां, येऊ का मी? हां, काळजी घे स्वतः तोपर्यंत.
आता हे तर झाले, पण जर त्यांच्याच घरचे मान्य नाही झाले तर मस्त त्याने आशेला लावले आणि आशेचा अनर्थ नाही हो, त्याला काही बाधा नाही यावं म्हणजे झालं. चल, नशीब जर उजळत असेल तर काय होईल, ते नशिबात जे लिहिलेलं असेल होय. जाऊ दे बाई, झालाय घास आपण नंतर.